आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तिसरा हप्ता ज्यांना आलेला नाही त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. ज्या ज्या बहिणींना तिसरा हप्ता आलेला नाही तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर तुम्हाला आता काय करायचं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटी सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता आलेला नाही तर त्यांनी आता काय करावं लागणार आहे, तर काय माहिती समोर आलेली आहे बघूया. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तिसरा हप्ता वितरण झाले आहे. तिसरा हप्ता 25 सप्टेंबरपासून सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. DBTद्वारे आदित्य तटकरे जे मॅडम आहेत यांनी म्हटले आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, बाय योजनेमध्ये लाडकी बहीण न्यूजमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये ज्या महिलांना आले होते त्यांना आता बँक खात्यामध्ये लवकरच रक्कम जमा होणार आहे बघा. आणि ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत बँक खात्यामध्ये पैसे आले नाही, त्यात आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही, तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे 4500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बघा, आणि ज्यांना आले नाही त्यांनी आता काय करा, तर आतापर्यंत बघा अशा न्यूज आलेल्या आहेत की 50 लाखांच्या वर महिलांचे अर्ज ॲप्रुव्हल असून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत, कारण तुमच्या अर्जामध्ये अजून त्रुटी आहेत का ते आहेत ते चेक करण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तिथं लिस्टमध्ये तुमचे नाव शोधायचे आहे आणि तिथं काय त्रुटी आहे ते अंगणवाडी सेविकेला विचारावे आणि परत ते फॉर्म भरून त्रुटी क्लिअर करून घ्यायचं आहे. वर दिलेली लिस्ट ही नागपूर येथील अंगणवाडी केंद्रातील आहे. अशी लिस्ट आपल्याला जवळील अंगणवाडी सेविकांकडे असते, त्यांच्यामार्फत तुम्ही विचारपूस करून आपला अर्ज ॲप्रुव्हल झालेला आहे का अशी विचारपूस करू शकता. तर बघा बहिणींनो, बघा, तर ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांना तुम्ही इथं बघू शकता की अशी लिस्ट लागलेली आहे. बघा, ही नागपूरची लिस्ट आहे, नागपूर काटोल. तर अशा पद्धतीने बहिणींनो लिस्ट लागलेली आहे. जवळच्या तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जाऊन ही लिस्ट चेक करू शकता. त्यामध्ये तुमचं नाव आलेलं असेल तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, तुम्ही ताण घेऊ नका. मुख्यमंत्री साहेबांनी पण घोषणा केलेली आहे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, तर तिसऱ्या हप्त्यासंदर्भात महाराष्ट्र सरकारने केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांना अर्ज केलेले आहेत, त्यापैकी 87 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये आपल्याला रक्कम मिळालेली आहे. बघा, तर 3-3 हजार रुपये, 4,500-4,000 रुपये त्यांना मिळालेले आहेत. आणि बघा, ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत 1500 रुपये पण आलेले नाहीत त्यांनी पण कमेंट्समध्ये सांगा, तर त्यांना पण लवकरच खात्यामध्ये 1500 रुपये पण मिळतील. आणि ज्यांना अगोदर काही मिळाले त्यांना 4500 रुपये तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत. तर बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन निर्णय घेतले जात आहेत, नवनवीन अपडेट तुम्हाला समोर येत आहे. तर आता बघू शकता की ज्या महिलांचे अर्ज अजूनही तिसऱ्या हप्ता लाभ मिळालेला नाही त्या महिलांना काय करायचे आहे बघा.
तर ज्या महिलांमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही तर अशा महिलांना राज्य सरकारने सर्व अधिकार अंगणवाडी सेविकेकडे दिलेले आहेत. बघा, तर तुमचे अर्ज जुलैपासून ॲप्रुव्हल झालेला असेल तर ऑगस्टपासून अपलोड होत असेल तरी पण पैसे आले नाहीत तर त्यांनी अंगणवाडी का सेविकाकडे जाऊन त्यांच्याकडे लिस्टमध्ये तुमचे नाव आहे का ते चेक करा अगोदर. तर बघू शकता की अशा पद्धतीने न्यूज आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांना एकही रुपया मिळाला आणि तिसरा हप्ता तर त्यांनी अशा पद्धतीने तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन लिस्ट चेक करू शकता. आणि बघा बहिणी, तर बघू शकता की राज्य सरकारने बहिणींच्या खात्यात चांगल्या पद्धतीने पेमेंट जमा केलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन अपडेट आणि माहिती समोर येत आहेत, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. आणि बघा, आता विचार चालू आहे की ही जी रक्कम आहे अजून ती चांगल्या पद्धतीने वाढवावी. आणि बघा, ज्या बहिणींना आता 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरलेला आहे तर त्यांना असं वाटतं की आता मुदत संपलेली आहे. तर आताच्या प्राप्त माहितीनुसार बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये आता मुदत वाढवायचा विचार चालू आहे. जी तुमची मुदत आहे ती वाढ करण्यासंदर्भात ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्याचा विचार आता शासनाचा सुरू आहे. तर जशी माहिती मिळेल तशी तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेमध्ये चांगल्या बहिणींना आता प्रॉफिट झालेला आहे. तर ज्या गरीब आणि गरजू महिला होत्या तर सर्व गरजू महिलांना हे पैसे आता मिळालेले आहेत हळूहळू. तर कोणाला मिळाले नाहीत कोणाला, तर सर्वांनाही पैसे मिळणार आहे. या योजनेपासून कोणीही वंचित राहणार नाही असं मुख्यमंत्री साहेबांनी घोषणेमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी आता साहेबांना चांगला सपोर्ट करायचा आहे आणि त्यांना आता विजयी करायचा आहे. बघा, बहिणींना खूप सपोर्ट त्यांनी केलेला आहे, तुम्ही पण त्यांना आता चांगल्या पद्धतीने सपोर्ट करा. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.